माझं नाव सौ रेखा गिरधारी निमजे.
काय कार्यक्रम सांगा, कार्यक्रमचा उद्देश?
माननीय आमचे शहराचे अध्यक्ष माजी महापौर अम, दयाशंकरजी तिवारी यांचा संकल्प आहे एकाहत्तर लाख शिवलिंगाचा. श्रावण मासानिमित्त ते प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम करतातच आणि या संकल्प सिद्धीसाठी आम्हाला पण वाटलं की श्रावण मासानिमित्त आमच्या या सगळ्या भगिनी इथल्या ज्या म- शिवमहापुराणातल्या महिला, आमच्या सगळ्या म, भारतीय जनता पक्षाच्या काम करणाऱ्या आणि सामान्य सगळ्या महिला यांची सगळ्यांची इच्छा होती की आपणही एकदा त्या संकल्प सिद्धीसाठी जायचं आणि पार्थिव शिवलिंग एक देव ए, करून एक दिवसाची सेवा प्रदान करायची. अशी मानकापूरला आम्ही सगळ्या भगिनी चाललेलो आहोत आणि त्याच्यामुळेच आम्ही सगळ्यांनी हा आयोजन केलं.
हे यात्रा कुठे चालली आहे? कमी किती लोक चालले?
आम्ही पन्नास महिला पूर्ण आहे आणि आम्ही नाईक तलाव इथून निघून मानकापूरला अ, पुरातन शिवमंदिर जे आहे तिथे हे हा कार्यक्रम सुरू आहे पार्थिव शिवलिंगाचा.
कुठून चालले?
त्यांच्या संकल्पपूर्तीसाठी आम्ही पण आज सेवा कार्य म्हणून आज एक दिवस त्यांना देण्यात येईल.
श्याम गोविंदराव चांदेकर, मध्य नागपूर विधानसभा इतवारी मंडळाचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष आहे. आज इथे जे आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी गिरधारी निमजे, रेखाताई निमजे यांनी इथे जे धार्मिक कार्यासाठी जी बस इथे आयोजित केलेली आहे, ते मानकापूरला एक शिवमंदिर आहे, पुरातन शिवमंदिर, जिथे नागपूर नगरीचे अध्यक्ष दयाशंकरजी तिवारी यांनी पार्थिव शिवलिंगाचा एक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम तिथे आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याकरता या नाईक तलावमधनं पन्नास महिला ह्या बसनी तिथे जाणार आहे मानकापूरला. आमच्या रेखाताई आणि गिरधारी यांच्या माध्यमातून ही बस इथे आयोजित केलेली आहे. श्रावण मासामध्ये, श्रावण सोमवारांमध्ये एक धार्मिक कार्यामध्ये महिलांनी सहभागी व्हावं, शिवभक्तीला लागावं, ही अशी एक नवी कल्पना या दोघांच्या मनात आली आणि इथनं पन्नास महिलांना घेऊन त्या धार्मिक कार्यामध्ये सहभागी होण्याकरता हे इथून बस घेऊन चाललेले आहेत. या बस बसमध्ये जाणाऱ्या सर्व भक्तांना आणि या दोघांनाही मध्य नागपूरतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो.
हिंदी. गेल्या अनेक वर्षापासून आमचे मार्गदर्शक आणि भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष माननीय दयाशंकरजी तिवारी यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये एक धार्मिक आयोजन गेल्या अनेक वर्षापासून तिथे मानकापूर शिवमंदिरला चालू आहे. आणि रेखाताई असेल, आमचे गिरधारी भाऊ असेल, इथल्या सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला यांनाही असं वाटलं की बा त्या कार्यक्रमात आमचाही सहभाग राहिला पाहिजे, आम्ही पण त्या धार्मिक याच्यात आमचं आमच्या वस्तीतल्या सर्व महिलांचा त्याच्यात समावेश राहिला पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न करून सगळ्या महिला तिथे त्या तिथे जाईल. एकाहत्तर लाख शिवलिंग मागच्या वेळेस त्यांचा त्यांचा हे होता की पूर्ण एकाहत्तर लाख शिवलिंग आपण तिथे बनवू. याही वेळेस त्यांचा संकल्प मोठा आहे, त्याच्यामुळे या सगळ्यांनी जो पुढाकार घेतला, मी भारतीय जनता पार्टीच्या शहराच्या वतीने सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांचा धन्यवाद देतो.